तुला चावतंय, तू मारते म्हणून तुला चावतंय. अयो.
मला मारते मम्मा.
आई शपथ चिनू, मी काय करू? तू का मारते पप्पाला मग? ए, मारायचं नाही, मग चावणार पप्पा.
सॉरी म्हण मग. मला चावतोय मम्मा. कुठं चावते?
ए चिनू, मारायचं नाही पप्पाला.
हे काय झालं इथं? कोणी चावलं?
वेडी आहे का तू?
कोणी चावलं?
भाऊ कुठे चावला पप्पा? पप्पा कुठे चावला?
कुठे चावला मम्माला दाखव. मम्माला दाखव की कुठे चावला.
म्हणा दाखव. डोक्यावर उलट सरळ घे, सरळ. भाजी घ्या भाजी.
हाय
पडला.
हाय.
ए, मारायचं नाही ग बाळा.
तेच अगं चिने.
असं फट मारतात का पप्पाला? छान छान. गप गप. आगोपणा करते काय? गप गप. हम्म. आयुष्य.
चिनू लागतंय ग दिदे.
तिला असं समजून सांगू नका हो, ती अशीच मारायला शिकल. फटके द्या तिला.
चिनो.
ए, आगाऊपणा करायचा नाही अजिबात. खेळता खेळता एवढं जोरात जोरात मारते काय? मारशील मारशील मारशील.
फॅन लाव, फॅन लाव.
एवढी घाबरतीस का तरी?
हम्म फॅन लाव.
हम्म, लाव फॅन. लाव तू, तू लाव, तू लाव फॅन.
जा फॅन.
ए, लाव फॅन. लाव. ए, तंगा तंगा तंगा. ओय ओय. ए ए ए, फॅनला फटक का? नसतं मारायचं बाळा फॅनला. कोणालाच मारायचं नसतं. हा, शान आहे बाळ. बाय करा मला, चला बाय बाय. तंगा तंगा तंगा. हा, करून दाखव तू तंगा तंगा. करून दाखव की तंगा तंगा.
बाय बाय कर की, बाय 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 करा. चला, पडशील, पडली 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 पडली. बाय कर, बाय कर, बाय बाय. पिल्लू, बाय कर. पडशील ग त्यात ना. बाय चिनू, बाय कर की. Bye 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 bye. टिकूला bye कर, टिकूला बाय कर की. बाय बाय. फ्लँकीस द्या, फ्लँकीस द्या, फ्लँकीस दे की. Done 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 done.